भाऊ नमस्ते.
नमस्ते.
आज अ, आपल्या नारायणगावमध्ये एक फार मोठी घटना घडली की ज्या घटनेमुळे अ, पालकांची झोप उडणार आहे. आपल्या एका प्रतिष्ठित अ, शाळेतल्या आठवी ते दहावीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या मुली ह्या आपल्या महादेवाच्या अ, मंदिराच्या बा- म- शेजारी असणाऱ्या गार्डनमध्ये सिगरेट पिताना आढळून आल्या. काय सांगाल भाऊ, पुढे चालले हे सगळं प्रकार?
खरं तर एक तीन चार दिवसापूर्वी जेव्हा खाली स्मशानभूमीच्या परिसरात फिरत असताना कामाच्या निमित्ताने इथल्या दुकानकार दुकानदारांकडून आम्हाला माहिती मिळाली होती की काही मुलं आणि मुली इथं येऊन खरं तर सिगरेट ओढतात आहे. खरं मला त्यावर पहिला विश्वास बसला नाही, परंतु तरीसुद्धा म्हटलं आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे. तर आज ती मुलं आणि मुली मुलं निघून गेली होती, पण काही मुलं मुली तिथं सिगरेट पिताना आढळल्या आहे. खरं तर खूप म्हणजे भयानक घटना आहे की एक आठवी नववीतल्या मुली ह्या वयात सिगरेट जर पित असतील तर नारायणगाव आपण आपलं चाललंय कुठं हा विचार पालकांनी आणि आपल्या समस्त गावकऱ्यांनी केला पाहिजे. कारण आपण पाहतोय की तरुण वर्गात, मागेही मी दोन तीन ठिकाणी बोललो की तरुण वर्गात प्रचंड प्रमाणात व्यसनाधीनता वाढत आहे आणि याला खरं तर पालक असतील, शिक्षक असतील किंवा आम्ही सुद्धा काही अर्थाने जबाबदार आहोत. खरं तर यासाठी आपल्याला काही ठोस उपाययोजना कराव्या लागतील की जेणेकरून ही तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे न जाता ती हेल्दी आणि निरोगी राहिली तरच उद्याचा भारत, उद्याचं नारायणगाव आपलं घडणार आहे. आणि त्या निमित्ताने खरं तर ही काही मोठी चांगली गोष्ट नाही की जेणेकरून आपण बातमी करतोय, परंतु हे पालकांपर्यंत कळलं पाहिजे. पालकांनी सुद्धा आपला मुलगा, आपली मुलगी शाळेत जाते की नाही, वेळच्या वेळी वर्ग शिक्षकांकडून चौकशी करून शाळा सुटते किती वाजता, घरी येते किती वाजता, मुलं घरी किती वाजता पोहोचतात किंवा बाहेर जाऊन मुलं त्यांचे मित्र कोण आहेत हे तपासायला पाहिजे. कारण ह्या वयात सहज सहजरित्या एकाला व्यसन असते म्हणून दुसऱ्याला व्यसन लागते आणि मग मात्र आयुष्यभराचं संकट ओढून घेतोय आपण, अशी परिस्थिती नारायणगाव परिसरात सातत्याने होते. खरं तर ही खूप चिंताजनकच गोष्ट आहे आणि यावर मात्र आपल्याला सगळ्यांना मिळून काहीतरी आपल्याला पर्याय शोधावा लागणार आहे.
दुपारी ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला ही माहिती मिळाली, तुम्ही सगळे आले, तर किती अ, मुलं मुली होते तिथे?
नाही, तिथं जी माहिती आम्हाला मिळाली तर तीन मुली तिथं सिगरेट ओढत होत्या आणि बाकीची मुलं ही नुकतीच निघून गेली होती. एक दहा बारा दहा बारा जणांचा ग्रुप असतोय. इथले जे सगळे म्हणजे रहिवासी आहेत त्यांच्याकडून जी माहिती मिळाली त्या आधारेच खरं तर ही कारवाई करता आली. परंतु दहा बारा जणांचा ग्रुप, अशी दोन तीन ग्रुप येऊन इथं सिगरेट ओढायला असतात.
मग यांच्या मागे कोण आहे, काय, कसं?
नाही, यांच्या मागं कोण आहे म्हणण्यापेक्षा हे अल्लडपणातून झालेल्या गोष्टी आहेत, त्याची जाण नाही, त्याची समज नाही. परंतु एक जण करतोय मोठा म्हणून मी करत करतोय, मी करतोय म्हणून माझा मित्र करतोय, अशा परिस्थितीत मला वाटतं हे सगळं घडतंय आणि ही खरं तर खरोखर चिंताजनक गोष्ट.
शाळेच्या वेळेत शाळेच्या गणवेशामध्ये हा प्रकार घडतो, शिक्षकांचं दुर्लक्ष होते असं वाटत नाही?
हो, नाही, शिक्षकांचं दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा जे वर्ग मुलं मुली दिसत नाही किंवा अबसेंट दिसतात तर त्यांच्या पालकांना, बरं ही सातत्याने असणार आहेत, तर त्या पालकांना बोलून घेतलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे हे काय करतात ते, तुमची मुलं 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 मुली आम्हाला इथं हजर नाहीत. हे जर कानावर पालकांच्या पण गेलं आणि पालकांनी पण चौकशी केली पाहिजे शाळेकडं, शिक्षकांकडं की आमची मुलं मुलगी वर्गात येतोय का, बसतोय का, तो आहे का, शा- हजर आहे का, हे खरं तर सगळ्यांनीच पाहणं गरजेचं आहे.
आज मी तिला हा विषय सिगरेटपर्यंत आहे, पुढे जाऊन तो ड्रगपर्यंत गेला तर?
हा भीती सगळी तीच आहे ना, खरं तर ड्रग्ज मिळालंय, हो, तेच सगळीच अडचण आहे.
कारण आपल्या भागात ड्रग्ज पण भेटलेले आहेत, ड्रग्सच्या गोळ्या विकताना भेटून आढळून आले आहेत.
उद्या भविष्यात ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आपल्याला मात्र खूप सावधानतेने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, सावधानतेने ह्या मुलांबरोबर बोललं पाहिजे, त्यांना त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपल्याला हे शाळेपासून खरं तर हे ज्ञान दिलं पाहिजे की ते याच्यापासून काय काय धोके आहेत. आणि खरं तर मी जे व्यावसायिक आहेत त्यांना सुद्धा अपील करतो की लहान मुलं असतील, कोणी गुटखा न्यायला येत असेल तर कृपा करून उद्या त्याच्यामध्ये आपलाच मुलगा आहे असं पाहून, आपलीच मुलगी आहे असं पाहून खरं तर त्यांना द्यायचं जर टाळलं तर बऱ्यापैकी त्याच्यावर प्रतिबंध येऊ शकतो.
तुम्ही नारायणगावचे सरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे, आता उपसरपंच म्हणून काम पाहतात. ह्या सगळ्या गोष्टीला घेऊन आपण शाळेत जाऊन कुठलीही पावलं उचलणार आहे?
हा मी तवर सरांशी सकाळी बोललोय की सर आपल्याला ह्या बाबतीत काही नियोजन करता येते का पाहू. काल ती यादी घेतलेली आहे मी मुलींकडून. उद्या त्या सगळ्या पालकांना त्यांना सांगितले सरांना की उद्या त्यांना बोलून घ्या, ते चर्चा करतील शाळेबरोबर, तात्यांबरोबर चर्चा करून. खरं तर खूप गंभीर घटना आहे, सगळ्याच समाजामधल्या सगळ्याच घटकांनी यावर काम केलं पाहिजे. हे तुमच्या माझ्या एकट्याचं काम नाही, परंतु तरीसुद्धा आपण सगळ्यांनी मिळून केलं तर निश्चित स्वरूपात ह्या सगळ्या तरुण वर्गाला आपण व्यसनाधीनतेपासून लांब ठेवू शकतो.
Audio Jungle. Audio Jungle.